नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर चारोळीसह दहा ओळींचे खूप सोपे व सुंदर भाषण. राजमाता जिजाऊ. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजामातेस आज आहे त्यांची जयंती. नमन माझे जिजामातेस आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक थोर पराक्रमी व आदर्श माता होत्या.
त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले आणि त्यांना एक आदर्श व रयतेचा राजा बनवले. अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
राजमाता जिजाऊ फक्त एक आदर्श माता नव्हत्या, तर एक शूर योद्धा होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.